सर्व लहान थोरांना एक प्रेरणा. ही मशाल म्हणजे फक्त मशाल नाहीये, तर या मशालीच्या जशी ही मशाल हमेशा तेवत राहणार, तसेच शिवछत्रपतींचे विचार हे लहान असतील, थोर असतील, वृद्ध असतील, सगळ्यांच्या मनामनात शिवछत्रपतींचे विचार हे रुजले पाहिजेत. आणि ही एकमेव धारणा आहे. सुरुवात केली होती आम्ही दोघांनी तिघांनी, पण आता समोरून गेल्या वर्षी पण या वेळेला पण होता, एवढ्या भर उन्हामध्ये आमची रॅली असते. लहान मुलांनी सुद्धा आज मशाल घेतली, ते सुद्धा पायात चप्पल, पाय भाजत होते, पोळत होते, तरी सुद्धा मुलांनी असेल. आणि आमचा जो मावळा झालेला आहे त्याने पूर्ण मशाल घेऊन बिना चप्पलचा धावलेला आहे. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, जोरदार टाळ्या, कारण हे फक्त जे छत्रपती मानतात त्यांच्याच अंगात ही प्रेरणा, ही ताकद, ही शक्ती असते. आमचा प्रयत्न कायम छत्रपतींचे विचार तुमच्या मनामनात, तुमच्या हृदयात रुजायला हवे, जेणेकरून ज्या काही आपल्या अवतीभोवती ज्या विकृत प्रवृत्ती जन्माला आल्या किंवा जे विकृत लोक जे आपल्या अवतीभोवती दिसतात, आजकाल ज्या घटना घडतायत, आम्ही काम करतो शिवछत्रपतींच्या रूपाने, त्यांच्या उपदेशाने एक नवीन पिढी घडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. कारण आमच्या रॅलीमध्ये जर तुम्ही बघाल तर लहान मुलं जे 8 दिवसापासून इथे लेझिमची प्रॅक्टिस करतायत, त्यांची शाळा आहे, त्यांचं ट्युशन आहे, त्यांचं होमवर्क आहे, सगळं आटपून ते इथे हजर राहत असतात. म्हणजे आम्हाला आनंद होतो की आम्ही काय कमवलं तर हे कमवलं. एक लहान मुलगा जरी शिवछत्रपतींचे विचार घेऊन पुढे गेला तर समाज घडेल. आणि मला असं वाटतं असे असंख्य लहान मुलं आहेत. आमचा गणेशोत्सव असो किंवा तेव्हाही आम्ही शिवछत्रपतींशिवाय आम्हाला दुसरे काही विचार दिसत नाहीत. आणि असं वाटतं की पुढच्या वेळेला, दरवर्षी मी हे बोलते, पुढच्या वर्षी जी आपली शिवजन्म जन्मोत्सव आपण सोहळा साजरा करू तो अतिशय उत्साहात जल्लोषात असेल. कारण मी दरवर्षी वाट बघते इलेक्शन आता येतील, आता येतील, आता येतील, पण फायनली मला वाटतं यावर्षी इलेक्शन आहेत. मतदान झाल्याच्या नंतरची जी शिवजयंती असेल ना आपली, ती संपूर्ण मीरा भाईंदर लक्षात ठेवेल अशी आपली शिवजयंती असेल. जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव. मला या निमित्ताने आता लहान मुलं सुद्धा आहेत, बऱ्याच जणांना छत्रपती माहिती नाहीये, तर या अनुषंगाने सगळ्यांना मी सांगेन, छत्रपती म्हणजे ज्यांचं छत्र ते संरक्षणाचं असेल, मायेचं असेल, आपुलकीचं असेल, जे छत्र आपल्या डोक्यावर धरतो तो छत्रपती.
आणि अखंड हिंदुस्थानाच्या डोक्यावरती ज्यांचं छत्र आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यानंतर छत्रपती राजाराम महाराज. आणि आजही या महाराष्ट्राला छत्रपतींचा वारसा आहे ते म्हणजे छत्रपती उदयनराजे भोसले, जे सातारा गादीवर बसलेले आहेत. म्हणजे या महाराष्ट्राला छत्रपतींचा वारसा कायम होता आहे आणि राहणार. 400 वर्ष पूर्ण होत आली, पण छत्रपतींचे विचार आजही या महाराष्ट्राच्या भूमीत आहेत. आऊ जिजाऊंचे संस्कार या महाराष्ट्राच्या भूमीत आहेत. म्हणून आपली पिढी कधी वाया जाणार नाही. जाईल का? लहान मुलांनो, पिढी वाया जाणार आहे आपली? जे शिकणार महाराजांना जास्तीत जास्त वाचावं. पुस्तकामध्ये मला माहिती आहे इतिहास खूप कमी आहे. जेवढं तुम्हाला वाचाल तेवढं तुम्ही वाचा. कुणावर अवलंबून राहू नका की हा आम्हाला शिकवणार आहे, तो आम्हाला शिकवणार आहे. कारण शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांना पण किती माहिती आहे ते मला माहिती नाही आहे. पण तुम्ही जे जे माझ्यासोबत जोडलेले आहे, जे ऐकताय, प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचे इंग्लिशमध्ये पण आहेत, मराठीमध्ये पण आहेत, सगळ्या भाषेमध्ये आहेत. कादंबऱ्या, नॉवेल्स वाचा, त्यांना समजून घ्या. फक्त महाराजांना फक्त मूर्तीत सामावून ठेवायचं नाही आपल्याला, महाराजांना घराघरात आणायचंय. आपण काय म्हणतो, शिवाजी जन्मावा बाजूच्या घरात. का आपल्यामध्ये ती डेअरिंग नाहीये? आपण कधीच म्हणत नाही की शिवाजी माझ्या घरात जन्माला पाहिजे. माझं म्हणणं आहे की घराघरात जिजाऊ जन्माला येत तर प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील, बरोबर? त्याच्यामुळे जेवढ्या मुली इथे उभ्या आहेत प्रत्येकाच्या अंगात आई जिजाऊ आली पाहिजे. आमचा सन्मान्य राजसाहेब नेहमी म्हणतात, याच्या अंगात हे भूत लागलं, तिकडे ते भूत लागलं, विहिरीत गेलं, त्याने झपटलं. पण आमचे छत्रपती शिवाजी कुणाच्या अंगात येत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुणाला आतापर्यंत झपटलेलं नाहीये. जर झपटलं असतं तर ते पुस्तक वेडे असते, जर झपटलं असतं तर स्वराज्यासाठी लढा दिला असता, बरोबर ना? मला असं वाटतं त्यांनी झपटायला पाहिजे खरं तर आपल्याला.